awazbaglancha.
Nashik Mumbai महामार्गावरील इगतपुरी येथील अपना हॉटेलजवळ स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकानं रविवार दिनांक 1 रोजी धाड टाकून मुंबईला जाणाऱ्या आयशर वाहनावर कारवाई करत 61,38,000 रुपये किमतीचा बंदी घालण्यात आलेला गुटखा जप्त करत आयशर वाहन ताब्यात घेण्यात आलं आहे. याबाबत इगतपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या गुन्ह्यात वाहन चालक सय्यद गफूर सय्यद गुरसाब मुल्ला, वयवर्ष 37, राहणार ग्राम नरोणा, तहसील आळंद, जिल्हा गुलबर्गा, कर्नाटक याला ताब्यात घेण्यात आलं आहे. नाशिक मुंबई महामार्गावरील तळेगाव शिवारात असलेल्या हॉटेल अपणाजवळ आयशर गाडी क्रमांक MH 46 BMB 6979 अडवून झडती घेतली असता त्यात प्रतिबंधित असलेला बाजीराव मस्तानी नावाचा गुटखा आढळून आला. यात 73 रंगाच्या पांढऱ्या गोण्यातील 61,38,000 रुपये किमतीचा बाजीराव मस्तानी गुटख्यासह 12 लाख रुपये किमतीचा आयशर ट्रक असा 73,38,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच दुसरी कारवाई पिंपळगाव बसवंत शिवारात हॉटेल हरेकृष्ण समोर पोलिसांनी छापा टाकत एका ट्रकमधून 62,49,000 रुपये किमतीचा गुटखा जप्त करत ट्रकही जप्त करण्यात आला. अवैधरित्या गुटख्याची वाहतूक केल्याप्रकरणी कल्लू खा उर्फ कल्लू हाकीम खान, वयवर्ष 41, राहणार ग्रामसिंहापूर, तहसील देवास, राज्य मध्य प्रदेश यास ताब्यात घेण्यात आला असून पिंपळगाव पोलीस ठाणे इथं गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं अवैधरित्या गुटख्याची वाहतूक करणाऱ्या इसमांवर छापे टाकून कारवाई केली आहे. या दोन्ही कारवाईमध्ये 1,56,93,068 रुपये किमतीचा अवैध गुटखा हस्तगत करण्यात आलेला आहे. यातील आरोपींना अटक करण्यात आली असून पुढील तपास इगतपुरी व पिंपळगाव बसवंत पोलीस ठाण्याकडील अधिकारी व अंमलदार करत आहेत. सदरची कारवाई नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक प्रकाश भालेराव, पोलीस हवालदार प्रवीण काकड, रावसाहेब कांबळे, संदीप नागपुरे, दीपक गुंजाळ, विश्वनाथ धारबळे, शरद धात्रक, सतीश जगताप, माधव साळे, नवनाथ वाघमोडे, प्रवीण गांगुर्डे, योगिता काकड, विशाल आव्हाड, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकानं सदरची कारवाई केली आहे.